माता लक्ष्मीची सगळ्यात आवडती सेवा आज मी करणार आहे आणि तीच सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही जी सेवा मी करते आहे त्याला कुमकुम अर्चन असे म्हणतात. तर माता लक्ष्मीची सर्वात आवडती, सर्वात प्रिय सेवा आहे ही. तर आणि काही ठराविक इच्छापूर्तीसाठी पण ही सेवा केली जाते. तर ती सेवा तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर मला खाली व्हिडिओमध्ये कमेंट्स करा, मी नक्कीच तो व्हिडिओ पण तुमच्यासाठी घेऊन येईन. आहोत इकडे सगळ्यात पहिलं एक तामण घ्यायचं आहे आपल्याला स्वच्छ धुतलेलं. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला अक्षता, हळद, कुंकू वाहायचं आहे. इथं पहिलं मी हळद कुंकू वाहिलेलं आहे, त्यानंतर अक्षता वाहिलेलं आहे. कसंही तुम्ही वाहू शकता. आणि त्यानंतर इथं मोकळं आहे हळदी कुंकूचं करंड, तुम्हाला दिसत असेल, पण मला हे धुवायचं आहे, घासायचं आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये हळद कुंकू वाढवलेलं नाही आहे. तर कुंकुमार्चन हे आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आणि मग त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर माझ्याकडे श्रीयंत्र आहे, तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणार आहे. तर सगळ्यात पहिले मी हळद कुंकू अक्षता वाहून घेतलेला आहे या तामणामध्ये आणि त्याच्यावर मग मी हे श्रीयंत्र ठेवलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही ऑलरेडी कुंकुमार्चन केलेलं आहे, त्याचंच कुंकू आहे हे इथे. तर आपण आता परत आज कुंकुमार्चन करणार आहे, शुक्रवारचा दिवस आहे म्हणून. त्यानंतर हा तुपाचा दिवा इथे मी लावून घेतलेला आहे. तर आता सेवेला सुरुवात करूया चला. तर कुंकुमार्चन करत असताना आपल्याला देवीचा मंत्र बोलायचा आहे. कुठला एक म कुठलाही एक मंत्र अकरा वेळा, नऊ वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा अशा या संख्येमध्ये तुम्ही मंत्र बोलून कंटिन्यू आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर हे तीन बोटं आपल्याला लागणार आहेत. हे करंगळी आहे, त्याच्या साईडचं बोट, हे मधलं बोट आणि अंगठा, याच्या साहाय्याने आपल्याला असं कुंकुमार्चन करायचं आहे. आणि खालून सुरुवात करून ते वरच्या टोकापर्यंत आपल्याला कुंकू असं अर्पण करायचं आहे आणि मंत्र बोलता बोलता अर्पण करायचं आहे. तर आपण बघूया व्हिडिओमध्ये. तर कुंकुमार्चन हे आपण पौर्णिमेच्या दिवशी, मंगळवारी, शुक्रवारी, बुधवारी, आपण दिवाळीच्या वेळेस लक्ष्मीपूजनला, धनतेरस या शुभ दिवशी कुंकुमार्चन करू शकतो. आणि हे जे कुंकुमार्चन कर केल्यानंतर जे कुंकू आहे ते आपल्याला काढून एका डबीमध्ये ठेवायचं आहे आणि रोज आपल्या कपाळावर, आपल्या माथ्यावर, म्हणजे जिथे आपण सिंदूर लावतो तिथे हे कुंकू कुंकू लावायचं आहे. हे बघा, असं कुंकू घेतलेलं आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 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 ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
तर आपण कुंकुमार्चन करते वेळी देवीचा कोणता मंत्र न बोलता श्रीसूक्त बोलून पण आपण कुंकुम अर्चन हे करू शकतो.
विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. कुंकुमार्चन झालेलं आहे. आता आपल्याला असा नमस्कार करून घ्यायचा आहे देवीला आणि प्रार्थना करायची आहे.
तर आजचा व्हिडिओ आणि सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी नेक्स्ट टाईम जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल सगळ्यात पहिले तुमच्याजवळ येईल. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.